ग्रामपंचायत निवडणुकीसाठी भाजपचे जवळपास राज्यभरातले 12 नेते लक्ष घालणार आहेत. तुम्ही कधी बघितलं आहे का ग्रामपंचायत निवडणुकीसाठी?
आपणच पत्रकार आहात, आपल्याला कधी आठवतंय? आणि कुठल्या ग्रामपंचायतीचा सदस्य कुठल्या पक्षाचा आहे हे कळतं का? अजिबात कळत नाही, कारण तिथं पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली जात नाही, त्याच्यामध्ये एबी फॉर्म नसतो. उद्याच्याला ती ग्रामपंचायत त्यांचं ज्यांच्याकडे काम असतं ते जातात, सरपंच म्हणतो मी तुमच्याच पक्षाचा आहे आणि काम करून घेत असतो. त्याच्यामुळे ह्याला काही नाही. उगीचच आता कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यामुळं कुठेतरी काहीतरी आपण काम करतोय असा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालला. अर्थात ते त्यांचं पक्षाच्या बद्दल काय करायचा हा सर्वस्वी अधिकार चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांच्या पक्षाचा आहे. त्यांनी वेगवेगळ्या लोकांना सांगितलेलं आहे. आता तिथं गेल्यानंतर तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे हे त्यांना काय कळणार आहे. आता मी पण 30 वर्ष ग्रामपंचायतीच्या निवडणुका पाहत आलेलो आहे. आमच्या तालुक्यात तर दोन गट उभे राहतात आणि जो निवडून येतो तो येऊन सांगतो, दादा आम्ही तुमचंच, साहेबाचाच, साहेबाचाच. आम्ही पण म्हणतो नमस्कार, बसा, शाल देतो, हार देतो, श्रीफळ देतो. ही पद्धत आहे. तुम्हाला जर नक्की पक्षाचं काम पाहायचं असेल तर तुम्हाला जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका ह्याच निवडणुकीमध्ये किंवा मोठे मोठे साखर कारखान्यांचे पॅनल असतात, ते क्लिअर कळतं की हे कुठल्या पक्षाचं पॅनल आहे, परंतु तिथं पण चिन्ह नसतं. अशा पद्धतीच्या निवडणुका होतात. आणि ह्याच्यातून आता वेगवेगळ्या आम्ही वाचतो, ह्याची बिनविरोध झाली, त्याची बिनविरोध झाली, मध्ये तर कोण बिनविरोध करेल त्याला 25 लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ वगैरे वगैरे असं सगळं आलं. त्याच्यामध्ये पण खूप चर्चा झाली की बाबा हे कितपत योग्य आहे. काही जण म्हणले आम्ही आमच्या गावाच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता, मंदिराच्या उभारणीकरता पैसे घेतोय वगैरे वगैरे असं ते सगळं झालं. त्याच्याबद्दल पण आता तो अधिकार निवडणूक आयोगाचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ते स्वायत्त संस्था आहे, त्यांनी त्याच्याबद्दलची शहानिशा करायची आणि काय निर्णय घ्यायचा ते ठरवायचं.
दादा, 2008 ते 2011 सूक्ष्म सिंचन जी आपली योजना होती त्याबाबत ईडीने कृषी विभागाकडनं कागदपत्र मागवली अशी चर्चा सुरू झाली आहे या आठवड्यामध्ये. एवढे जुने म्हणजे आघाडी सरकार असतानाची जी घटना आहे त्यामध्ये घोटाळा झाला, त्याची कागदपत्र आता ईडी मागवली.
हे हो का, उद्याच्याला एखाद्या चौकशी करणारी संस्था असेल तर त्यांनी कुठल्या काळातली कागदपत्र मागावीत हा त्यांचा त्यांचा अधिकार आहे. ह्या संदर्भामध्ये कुठल्याही भागातली कागदपत्र मागितली तर ती कागदपत्र सादर करणं हे संबंधितांचं काम आहे. मी पण ही बातमी मीडियामध्येच वाचलेली आहे. मी कृषी विभागाच्या आमच्या कृषी मंत्री त्यांना करोना झालेला आहे, काल ते कॅबिनेटला नव्हते, नाहीतर मी कालच त्यांना विचारणार होतो की नक्की काय झालं. माझ्याकडे पण मीटिंग होती, त्याच्यात पण त्यांचं पत्र आलं की माझी प्रकृतीच्या कारणामुळं मी आजच्या मीटिंगला हजर राहू शकत नाही. आता ते नाही तर आज मी त्या संबंधित सचिवाला विचारतो किंवा असं काही झालेलं आहे का, कारण बऱ्याचदा ह्या बातम्या ऐकायला मिळतात, परंतु कधी कधी त्या बातमीत तथ्य असतं, कधी नसतं, त्याच्यामुळे त्याची शहानिशा करू.
पण ईडी जे आहे.
दादा, महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवणार आहे मुंबई महापालिकेची, राष्ट्रवादीची भूमिका ठरली काय सदर?
राष्ट्रवादीची भूमिका सध्या तरी मित्रपक्षांच्या बरोबर आघाडी करून पुढं जायचं अशी चर्चा चाललेली आहे. अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार आमच्या वरिष्ठांना म्हणजेच पवार साहेबांना आणि प्रांताध्यक्ष या नात्याने जयंतराव पण सगळ्यांशी, नवाब मलिक आणि बाकीच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेतील. पण आमची तर मानसिकता साधारण आघाडी करावी, मताची विभागणी होऊ नये. मताची विभागणी होऊन तिसऱ्याला धड नाही मला, धड नाही तुला, दे तिसऱ्याला, घाल कुणाला म्हणत नाही, दे तिसऱ्याला, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून आम्ही म्हणजे मी तरी त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे.
दादा दादा, पण काँग्रेस स्वबळावर लढणार आहे, भाजप वेगळी लढेल, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी असं समीकरण असू शकेल का?
त्याच्याला इतक्या आधी त्याच्याबद्दलचा अंदाज व्यक्त करणं, कारण आम्ही बाळासाहेबांशी पण चर्चा करू. आता भाई जगतापांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. भाई जगताप त्या दिवशी एक सहज कडसी म्हणून आलेले होते, माझी त्यांची थोडीफार चर्चा झाली. ते एक आक्रमक व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याशी पण चर्चा करून आम्ही हाच प्रयत्न करू जेणेकरून ह्या महाविकास आघाडी जी काही अस्तित्वात आलेली आहे त्याला कुठं अडचण न येता त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील जसं विधान परिषदेमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याला अपवाद एक अमरावतीचा ठरला, पण बाकीच्या बाबतीमध्ये तरी चित्र चांगलं पाहायला मिळालं.